Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे जत.
जत नगरीचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष माननीय डॉक्टर RD साहेबांच्या वतीनं आमच्या चारी मंडळाचे अध्यक्ष, पूर्व मंडळाचे अध्यक्ष माननीय बोरामणी साहेब, मध्य मंडळाचे अध्यक्ष युवा नेते माननीय रमेश देवर्षी साहेब, शहराचे अध्यक्ष अण्णासाहेब भिसे आणि पश्चिम मंडळाचे अध्यक्ष माननीय पाटील साहेब, आम्हा सर्वांच्या वतीनं पत्रकार दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या हातून खूप चांगलं काम घडतंय. सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून सरकार, प्रशासन आणि यांच्यासोबत जिथं कुठं आम्ही चुकत असेल, जिथं कुठं प्रशासन चुकत असेल किंवा एखाद्याच्या नजरेतून एखादी गोष्ट राहिली असेल तर अशा गोष्टी समोर आणण्याचं काम ज्या माध्यमातून होतंय ते पत्रकार मित्र अनेक गोष्टी पत्रकारांच्यामुळं सकारात्मक होतात, अनेकांना नवी ऊर्जा मिळते, नवनवीन दिशा देण्याचं काम हे आपले पत्रकार मंडळी करत असतात. सातत्यानं तुमचं पाठबळ, तुमचा पाठिंबा, तुमचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. आम्ही जी काही कामं या मतदारसंघामध्ये करतोय ते लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम आपलं आहे आणि तुम्ही अत्यंत मनापासून आम्हाला सहकार्य करताय. आम्ही कुठं चुकतही असेल तरी सुद्धा त्या बाबी तुम्ही परमेश्वराने आपला सर्वांना खूप खूप आशीर्वाद द्यावेत, खूप खूप शुभेच्छा द्याव्यात. या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आमच्या सर्वांच्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.